नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, शंकरराव नारळकर यांची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यात ओला दुष्काळ, कष्टकरी शेतकऱ्यांचा शासनाने अंत पाहू नये. पडत असलेल्या सततच्या पावसाने शेतीसह पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कपाशी, तूर, सोयाबीन, उडीद, कांदा व इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यावर कुठलाही विलंब न करता शासनाने तातडीने हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा व संपूर्ण सरसकट कर्जमाफी करावी, अशी मागणी माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील विचार मंचाचे भातकुडगावचे माजी सरपंच शंकरराव नारळकर यांनी केली आहे. शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव, गुंफा, हिंगणगावने, खामगाव, जोरापूर, देवटाकळी, बायगाव येथे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा शासनाने विचार करावा व योग्य तो निर्णय द्यावा व शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात मदत करावी, अशी मागणी माजी सरपंच शंकरराव नारळकर यांनी केली आहे.